अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरू मोरे दादा, लक्षावधी सेवेकऱ्यांचे श्रद्धास्थान व गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. बिलोली गावातले सर्व ग्रामस्थ, गावकरी आणि सेवेकरी, उपस्थित सर्व माता भगिनी, बालगोपाळ आणि पुरुष सेवेकरी, आपल्या सगळ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या मनापासून लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आजचा कार्यक्रम म्हणजेच पूरग्रस्त बाधितांकरता एक अल्पशी भेट किंवा स्वामी महाराजांचा प्रसाद, मदतीचा एक हात म्हणून आपल्यापर्यंत पोचावा याकरता गेली 8 दिवसापासून जळगावसह कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, घनसांगवी, काल परभणी, आज नांदेड, आता थोड्या वेळाने सोलापूरकडे प्रस्थान करायचंय. बीड बाकी आहे, लातूर बाकी आहे, धाराशिव बाकी आहे. जिथे जिथे मराठवाड्यामध्ये किंवा लागून असणाऱ्या जिल्ह्यांना या पुराचा फटका बसलेला आहे तिथे जाऊन त्या बांधवांना अल्पशी ही दिवाळीची भेट, स्वामींचा प्रसाद द्यावा हे गुरुमाऊलींचं नियोजन आहे. म्हणून ह्या दौऱ्याचं अशा पद्धतीचं नियोजन आणि या आजच्या कार्यक्रमाकरता व्यासपीठावरती बसलेले मान्यवर, त्यामध्ये आपल्या बिलोलीच्या PSI आदरणीय कमलताई शिंदे, त्याचबरोबर लक्ष्मण ठक्करवाड साहेब, यादवरावजी तुडमे साहेब माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर मैथिलीताई कुलकर्णी माजी नगर अध्यक्ष, साईनाथ उत्तमबार, या सगळ्या मान्यवरांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. सज्जनो, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात दत्त महाराजांचं हे पूर्ण अवतार आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर साईबाबा आणि गजानन महाराजांचे गुरु म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. तुम्ही साई चरित्र वाचला असेल, सिरियल बघितली असेल. साईबाबा त्या शिर्डीमधनं नेहमी भाविकांना उपदेश करताना म्हणायचे, सबका मालिक एक. मग याचा अर्थ काय? याचा अर्थ असा, तुमचे आमचे सगळ्यांचे मालक एकच आहे, ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि अशा या स्वामींचं कार्य नाशिक जिल्ह्यातलं दिंडोरी हे छोटंसं गाव, जसं आपलं बिलोली गाव आहे तसंच त्या आदिवासी तालुक्यामध्ये दिंडोरी, जिथे प्रभू रामचंद्रांनी 14 पैकी 10 वर्ष वनवास भोगला, ते दंडकारण्य. आणि त्या दंडकारण्याचं प्रवेशद्वार म्हणजे आपलं हे दिंडोरी गाव. या गावातून, शेतकरी कुटुंबातून सद्गुरू मोरेदादांनी या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची पायाभरणी केली. शेती सांभाळणं, प्रपंच सांभाळणं, देशसेवा करणं, 10 वर्ष गावचं सरपंच पद भूषवणं, अनेक सरकारी योजनांकरता 150 एकर बागायती वडिलोपार्जित जमिनीपैकी 20-25 एकर जागा तर शाळेला, कोर्टाला, मार्केट यार्डला, सीड फार्मला आजोबांनी ती दान म्हणून सुद्धा दिलेली. अशी परोपकारी वृत्ती ज्या कुटुंबातनं निर्माण झाली ते म्हणजे मोरे, सद्गुरू मोरे दादा कुटुंब. आणि तिथून या कार्याला प्रारंभ झाला. 40 वर्ष रुपयाची अपेक्षा न करता ते गावोगावी फिरले, पायपीट केले आणि प्रत्येक घरात, प्रत्येक मनात श्री स्वामी समर्थ विचाराची ज्योत लावली. सज्जनो, 1988 साली मोरे दादांचं महानिर्वाण झालं आणि मग हे कार्य परमपूज्य गुरुमाऊलींच्या माध्यमातून पुढे आलं. तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, आज दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं कार्य हे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर राज्यातून परराज्यात आणि परराज्यातून परदेशात 8000 केंद्र आणि 15 कोटी सेवेकरी या स्वामी मार्गाला जोडले गेलेले. एवढा मोठा हा विशाल वटवृक्ष आहे. दुबई असेल, नेपाळ असेल, जर्मनी असेल, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, नेदरलँड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, किती देशांची नावं घ्यावी. अशा विविध 21 देशांपर्यंत हे स्वामींचं कार्य आज पोचलेलं आहे. ताईंनी मार्गदर्शन करताना खंत व्यक्त केली, नांदेडपर्यंत आम्ही येतो पण बिल्लोलीला येत नाही. पण तुम्हाला सांगतो, बिल्लोलीला येण्याची ही माझी 5वी वेळ आहे, म्हणून आता मनात कुठली खंत ठेवू नका, कारण आपला मार्ग, आपला परिवार खूप मोठा आहे. कमी वेळेत आपल्याला जास्त काम करावं लागतं. प्रत्येक भगिनीचं, प्रत्येक माझ्या बंधू बांधवाचं काहीतरी मागणं असतं, आमच्याकडे या, केंद्रात या, 2 मिनिटं मार्गदर्शन. आता देवाने एकच तोंड दिलेलं आहे, किती बोलणार? प्रत्येक गोष्टीला मर्यादा पडत असतात. पण असोत, हा जरी विषय इथे गमतीतनं सांगण्याचा असला, पण हा स्वामींचा वटवृक्ष देशातून विदेशापर्यंत पोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे कार्य विदेशात जाताना आपल्याला सांगू इच्छितो, या मार्गामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव पाळला जात नाही. कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, स्त्री आहे की पुरुष आहे, गरीब आहे की
श्रीमंत आहे किंवा गरीब आहे की श्रीमंत किंवा प्रकार.
कुठल्याही प्रकारचा प्रांतवाद, भाषावाद या कार्याला मान्य नाही. गुरु माऊली यावर उत्तर देतात, मनुष्य ही एकच जात आहे आणि मानवता हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे, म्हणून हे कार्य आज विदेशापर्यंत पोहोचलं. तुम्हा भगिनींना सांगतो, राज्यकर्त्यांनी तुम्हाला 33 वरून 50% आरक्षण दिलं, पण या स्वामी कार्याने 100% आरक्षण आणि संरक्षण तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून आज घराघरामध्ये बिना बाबा, बिना बुवा, बिना दक्षिणा दर पौर्णिमेला आमच्या भगिनी सत्यनारायण करताय, गायत्री मंत्र म्हणताय, दुर्गा सप्तशतीचे पाठ करताय, गुरुचरित्र नवनाथ ग्रंथ वाचताय. याला धर्मक्रांती म्हणतात. आणि ही धर्मक्रांती ह्या कार्याला तुम्हा भगिनींच्या माध्यमातून अपेक्षित आहे. तिसरा मुद्दा, या कार्यामध्ये श्रद्धा आहे, कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही. प्रत्येक गोष्टी मागे विज्ञान लपलेलं आहे आणि ते विज्ञान अध्यात्मातनं नव्या पिढ्यांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे आणि हे कार्य पूर्णतः निशुल्क आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीला आणि समाजातल्या घटकाला आवडणारं हे स्वामींचं कार्य. डॉक्टर म्हटले की त्यांनी आहारशास्त्र, आयुर्वेद, आरोग्य विभागात सेवा द्यावी. शिक्षक असाल त्यांनी बालसंस्काराचं कार्य हाती घ्यावं. शेतकरी असाल तर सेंद्रिय शेतीचं महत्त्व इतर शेतकऱ्यांना सांगा. शेतीवर अनेक व्यवसाय आधारलेले, उद्योगधंदे आधारलेले, म्हणून नुसतं काळी आई सेवा शेतात राबण्याच्या ऐवजी त्या शेतीशी संबंधित आपण उद्योग, व्यवसाय, व्यापार केला पाहिजे. घरामध्ये दोन मुलं असतील शेतकऱ्याच्या, शेतात किंवा शेताच्या बांधावरून भांडण्याच्या ऐवजी एका मुलाने शेती करायची, शेतात पिकवायचं आणि दुसऱ्या मुलाने पिकवलेलं आहे ते मार्केटमध्ये नेऊन विकायचं. ही विचारधारा ह्या कार्याची आहे. म्हणून इथे कुठे भोंदूगिरी, बाबागिरी, चमत्कार काहीतरी, म्हणजे आमचे राम जोशी पूर्वी म्हणायचे, गळ्यात तुळशीची लाकडं, मनात हरीशी वाकडं, काय उद्धरतील ती माकडं. आता त्यावर अधिक बोलणं उचित नाही. आणि तुकोबा राय म्हणतात, उस डोंगापरी रस नाही, अंगा काय बोलल्या त्या वरल्या रंगा. नाही तर इथे दाढी जटा रुद्राक्ष ओम नमः शिवाय भस्म द्यायचा कार्यक्रम ठेवला असता, हे पिशवीतलं साहित्य आणलंच नसतं, जास्त गर्दी झाली असती आणि बोलवली असती. पण मात्र चमत्काराला, अंधश्रद्धेला या कार्याने कधीही भीक घातली नाही किंवा त्याला महत्त्व दिलेलं नाही. पण हे सगळं होताना खूप बोलण्यासारखं आहे, वेळ कमी.
जसं ताईंनी सांगितलं, आज अष्टमी आहे, कालाष्टमी. आपल्याला वेगवेगळ्या काही घरात केंद्रात सेवा दिवाळीच्या अनुषंगाने करणं क्रमप्राप्त आहे. पण जेव्हा आपण वैदिक सनातनी म्हणतो, भारतीय संस्कृतीचे पाईक म्हणतो, तेव्हा प्रत्येकाला दिवाळी होते आणि दिवाळी कधी थांबते किंवा त्याची सांगता कधी होते हे माहीत असणं क्रमप्राप्त आहे.
कधी सुरू
आज इंग्लिश मिडियम कॉन्व्हेंट या विद्यार्थ्यांना जर प्रश्न केला की दिवाळी कधी सुरू होते, तर ते लेकरं काय सांगतात? टीव्हीवर मोती साबणाची ॲडव्हर्टाईज सुरू झाली का दिवाळी आली, ॲडव्हर्टाईज संपली का दिवाळी संपली. लहान लेकरं सांगतात फटाके वाजायला लागले दिवाळी आली, फटाके वाजणं थांबलं दिवाळी संपली. मग हे उत्तर योग्य आहे का? नाही. तर दिवाळीची सुरुवात आश्विन कृष्ण एकादशीपासून होते आणि त्या दिवसाला गोवत्स्य पूजन वसुबारस आपण म्हणतो. म्हणजे काय? गाय आणि वासरू याच्या पूजनाने आपल्याला दिवाळीची सुरुवात करायची. गाईचं पूजन केलं, वासराचं पूजन केलं, उडदाचा वडा नैवेद्य खाऊ घातला, पायावर पाणी टाकलं, हळद कुंकू लावलं. पहिला दिवा, शेतकरी असाल, गाय असेल, त्या गाईच्या गोठ्यात पहिला दिवाळीचा दिवा लावावा. दुसरा दिवस आपला दुसरा दिवा अंगणामध्ये तुळस असेल, वृंदावन, तिथे दुसरा दिवा, तिसरा घराच्या प्रवेशद्वारावर, चौथा दिवा देवघराजवळ. अशा प्रकारे देव दीपावलीला दिवे लावून आपण प्रारंभ करतो. हा पहिला दिवस झाला. दुसऱ्या दिवशी गुरुद्वादशी येते. आपल्या केंद्रामध्ये श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये त्यांचा उत्सव गुरुद्वादशी. ही संपली का पुढे येते धनत्रयोदशी. बऱ्याच जणांच्या डोक्यात गैरसमज, धनत्रयोदशी म्हणजे पाटावर सोनं, नाणी, चांदी काय असेल, पैशाचे बंडल, त्याची पूजा. पण खरं धन हे का? हे क्षणिक आहे. खरं धन कुठलं आहे? तुमचं आमचं निरोगी शरीर. आणि ह्या निरोगी शरीराची देवता आहे, त्याला धन्वंतरी म्हटलं जातं. म्हणून आपण आपल्या घरामध्ये धन्वंतरी देवतेचा फोटो आणि त्याची पूजा करणं. हेल्थ is wealth, आरोग्यम धनसंपदा हे आपण म्हणतो. या सगळ्यांचं दैवत धन्वंतरी. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वाभय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. नाही जमलं एवढं मोठं, ओम धन धन्वंतरे नमा. इतका सोपा मंत्र आहे. एक वेळा, 11 वेळा, 108 वेळा, जसं वेळ मिळेल. याला म्हणतात धन्वंतरी पूजन. धनत्रयोदशी झाली की पुढे येते नरक चतुर्दशी. या दिवशी द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला.
आणि त्याच्या बंदिवासामध्ये 16,000 महिला होत्या, ज्या पीडित होत्या, अत्याचारित होत्या, त्यांना मुक्त करण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलं. म्हणून स्त्री स्वातंत्र्य दिन या अनुषंगाने आमच्या सगळ्या माता भगिनींनी आपल्या घरात भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची असते. नरक चतुर्दशी ही चतुर्दशी संपली की दिवाळीतला सगळ्यात महत्त्वाचा सण येतो लक्ष्मी पूजन, म्हणजे अमावस्या. 12 अमावस्या येतात 12 महिन्यामध्ये, त्यातल्या सगळ्यात पवित्र लक्ष्मी येण्याची अमावस्या, त्याला लक्ष्मीची अमावस्या, लक्ष्मी पूजन, लक्ष्मी कुबेर पूजन म्हणतो आपण. मासिकामध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये सायंकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6 वाजता आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं स्वागत करण्याकरता हे पूजन करणं क्रमप्राप्त असतं. लक्ष्मी पूजन झालं की दुसऱ्या दिवशी नवीन मराठी महिना येतो, कार्तिक महिना लागतो. कार्तिक महिन्याचा पहिला दिवस त्याला कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बली प्रतिपदा म्हणतात. या दिवशी तुम्ही भगिनींनी पतिराजांना स्नान घालावं, त्यांची पूजा करावी आणि त्यांचं चरण तीर्थ घ्यावं. बली प्रतिपदा झाली का दिवाळीचा शेवटचा सण येतो, त्याला म्हणतात भाऊबीज. या भाऊबीजेला प्रत्येक भगिनीने आपल्या भावाला ओवाळणं आणि प्रत्येक भावाने आपल्या बहिणीचं रक्षण करेल असं वचन देणं, त्याला भाऊबीज म्हणतात. आता अशा काही भगिनी इथे असतील ज्यांना भाऊच नसेल, कदाचित काहींचा भाऊ परराज्यात किंवा परदेशात नोकरी व्यवसाय तो येऊ शकत नसेल. मग अशा वेळी अशा भगिनींनी भाऊबीजेला सकाळी 10 वाजता दिवा घेऊन, पूजेचं साहित्य घेऊन आपल्या बिलोलीच्या केंद्रामध्ये यावं. 10:30च्या आरतीला जेवढे सेवेकरी पुरुष तिथे असतील ते तुमचे आणि आमचे भाऊ आहे असं मानून आरतीनंतर त्या भावाची पूजा करणं त्याला भाऊबीज म्हणतात. किती सोपा उपक्रम आहे. कारण आपण बघतो आज शाळा college English medium convent rose day आहे, फ्रेंडशिप डे आहे, अमुक अमुक डे आहे, तमुक तमुक डे आहे. और रक्षाबंधन डे कुठे गेला, भाऊबीज डे कुठे गेला? नेमकं रक्षाबंधन भाऊबीज आलं का आमच्या शाळांना सुट्ट्या असतात. आता सुट्ट्या लागणार आहे की नाही, मग आता काय करायचं? मग ह्या गोष्टी पुढची पिढी, तरुण पिढी विसरत चालली आणि कुणाचं काम वाढलं? ताईंचं काम वाढलं. सदरक्षणाय खल निग्रहणाय.
आता त्याच्यावर खूप मोठा विषय, लेक्चर 1-1.5 तासाचं होऊ शकतं. आणि ह्या गोष्टी चुकीच्या घडू नये, त्या मुलाकडनंही घडू नये आणि मुलीकडनंही घडू नये. या नात्यातलं पावित्र्य वाढावं, आपली संस्कृती, विचार हे वाढावे. म्हणूनच गुरुमाऊली सांगतात, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. असोत, या ठिकाणी काही हितगुज करण्याकरता आलेलो नाही, पण तुम्हाला सांगतो, मागील काही आठवड्यामध्ये आपल्या धर्माबाद, बिल्लोली किंवा भोकर या भागामध्ये गोदावरी किंवा इतर नद्यांनी रौद्र रूप धारण केलं आणि त्याचा फटका आमच्या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, शेतात मोलमजुरी करणाऱ्या चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. आणि गुरुमाऊलींनी सांगितलं, जनसेवा ही सुद्धा स्वामींची सेवा आहे. 80% समाजसेवा आपल्याला करायची आहे अध्यात्मासोबत. त्याकरता अगदी शहरातल्या अनेक सेवेकऱ्यांनी, म्हणजे काल परवापर्यंत परभणीमधनं असेल किंवा जालन्यातनं, संभाजीनगरमधनं, नांदेडमधनं, धर्माबादमधनं, आता बिलोलीमधनं हे सेवेकरी आपापल्या घरातनं किलोभर धान्य, तुम्हा भगिनींना भाऊबीजीची भेट म्हणून वस्त्र, हे सगळं त्यांनी स्वखर्चाने आणलं. एवढंच काय तर घरोघरी फिरलेत. रवा असेल, तांदूळ असेल, गव्हाचं पीठ असेल, मीठ मिरची असेल, साखर असेल, तेल असेल, हे सगळं साहित्य त्यांनी गोळा करून या पिशवीत आणलेलं आहे. पण तुम्हाला सांगतो, हे साहित्य तुम्हाला दान म्हणून इथे दिलं जाणार नाही. तुम्हाला कुठल्या ऋणात किंवा उपकारामध्ये बंदिस्त करण्याकरता हा कार्यक्रम नाही. यामध्ये प्रसिद्धी, स्वार्थ हा भाग पण नाही. केवळ आणि केवळ दिवाळीची भेट म्हणून हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद सेवेकरी तुमच्यापर्यंत देताय, तो तेवढ्याच भावभक्तीने तुम्ही स्वीकार करावा एवढंच तुम्हाला सांगतो आणि पुढच्या कार्यक्रमाकरता मार्गस्थ होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.